डेंजर झोन मधील जे मतदारसंघ आहे तिथे स्वतः Amit Shah विभागीय आढावा घेणार आहे.
काय करणार आहे Amit Shah? Amit Shah इथे येऊन काय करणार? याचा अर्थ तुमच्या इथलं नेतृत्व कुचकामी आहे. तसे तुम्ही पण कुचकामी आहे, Amit Shah पण कुचकामीच आहे.
ठाकरे गटाचे नेते Ambadas Danve भाजपला डिवचल्याचं पाहायला मिळतंय. राज्यातील भाजपचे नेते कुचकामी असल्याने अमित शहांना महाराष्ट्रात यावं लागतंय असं दानवेंनी म्हटलंय. तर Amit Shah देखील कुचकामी आहेत, ते येऊन तरी काय करणार आहेत असा टोला त्यांनी भाजपला लगावलाय. लोकसभेला तीन तीन वर्ष काम करणाऱ्या भाजप नेत्यांचे हाल झालेत, त्यामुळे Amit Shah येऊन देखील काय होणार आहे अशा शब्दात Ambadas दानवेंनी भाजपला डिवचल्याचं पाहायला मिळतंय.
समोर येऊ नाही तर मागे जाऊ. लोकसभेला काय झालंय, तीन तीन वर्षाने यांचे लोक काम करत होते एकेका मतदारसंघात, तीन तीन वर्षाने. मागचं जसं सरकार आलं ना एकोणीसशे त्यावेळेसपासून काम करत होते. काय हाल झाले त्यांचे, मुंबईमध्ये असो की मराठवाड्यात असो की विदर्भात असो, काय हाल झाले त्यांचे. मोठे मोठे दिग्गज, गडकरी सारख्या दिग्गजाचा साडेतीन लाखाचा लीड लाखावर येऊन पोहोचला. रावसाहेब दानवे पराभूत झाले, कपिल पाटील पराभूत झाले, आणखी त्या कोण मंत्री नाशिकच्या होत्या, काय नाव त्यांचं मला माहित नाही, त्या भगिनी आपल्या, ते पवार, भारती पवार, त्या पराभूत झाले. सगळे मंत्री पराभूत झाले त्यांचे.
पण डेंजर झोन मधील जे मतदारसंघ आहे तिथे स्वतः Amit Shah विभागीय आढावा घेणार आहे.
काय करणार आहे Amit Shah? Amit Shah इथे येऊन काय करणार? याचा अर्थ तुमच्या इथलं नेतृत्व कुचकामी आहे. तसे तुम्ही पण कुचकामी आहे, Amit Shah पण कुचकामीच आहे, पण तो इथलं नेतृत्व त्याच्यापेक्षा कुचकामी आहे, म्हणून त्यांना यावं लागतं असं मी म्हणेल.
एक एका ठिकाणी मुलाखत देताना देवेंद्र फडणवीस असं म्हणाले, राष्ट्रवादीची मतं न मिळाल्यानेच लोकसभेत पराभव झाला, अजित पवारांशी युती भाजपच्या मतदारांना पटली नव्हती.
मग ते तुमचे शब्द आहे, अजित पवार पिसिंग पिसिंग होतं. आता असं आहे तर त्यांना तुम्ही महत्वाचे खाते देऊन बसले. आमच्यातले गद्दार लोक सुद्धा अजित पवार निधी देत नाही म्हणून आमच्याकडून फुटले असं त्यावेळेस सांगत होते. आता तर तुम्ही मांड्याला मांड्या लावून बसताय ना. आणि तुमचे जे आहे कोण शहा, ते सांगतात की आम्ही सगळे सोबत लढणार आहे. त्यामुळे अजित पवाराचे मतच नाही तर तुम्हाला ट्रान्सफर कुठून होणार आहे? ही नेत्यांची पार्टी अजित पवारांची काय संघटना आहे थोडी अजित पवारांची. नेता शिंदेची सुद्धा नेत्यांची पार्टी, संघटना कुठे यांच्या खाली काही नाही, यांचं याच्यावर चालतं फक्त.